इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणित भाग एकचे प्रकरण चौथे अर्थनियोजनमधील सराव संच चार पॉईंट दोनचे उदाहरण क्रमांक चार पाच सहा सात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच चार पॉईंट दोनचे उदाहरण एक, दोन व तीन पाहिले आहेत. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चला पाहूया उदाहरण चौथे. या ठिकाणी चौथं उदाहरण जे आहे ते चंदीगड हे संघराज्य आहे. येथील मलिक गॅस एजन्सीने काही गॅस टाक्या चोवीस हजार पाचशे रुपयांना खरेदी केल्या व तेथील ग्राहकांना सव्वीस हजार पाचशे रुपयांना विकल्या. या व्यवहारात पाच टक्के दराने देय असलेला एकूण जी एस टी काढा व त्यावरून केंद्राचा देय कर म्हणजे सी जी एस टी व राज्याचा देय कर म्हणजे एस जी एस टी काढा, असा हा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम गणित व्यवस्थित मन लावून वाचल्यानंतर चंदीगड संघराज्यामधील हा प्रश्न आहे की मलिक गॅस एजन्सी नावाची एक गॅस एजन्सी आहे, त्यांनी काही गॅस टाक्या घेतलेल्या आहेत आणि त्यांची ही खरेदी किंमत आहे आणि त्याच्यानंतर खरेदी केल्यानंतर त्यांनी ग्राहकांना या विक्री किमतीमध्ये ते विकलेले आहेत. आता हा जो व्यवहार झाला याच्यामध्ये पाच टक्के दर जी एस टीचा होता. तर यावरून आपल्याला सी जी एस टी आणि एस जी एस टी काढायचा आहे. चला मग सर्वप्रथम मलिक गॅस एजन्सीने ज्या टाक्या खरेदी केलेल्या त्या खरेदी किमतीवरून पाच टक्के जी एस टी किती होतोय ते आपण काढूया आणि विक्री किमतीवरून पाच टक्के जी एस टी किती होतोय तो आपण काढूया. तर इथं लिहू की मलिक गॅस एजन्सीने घेतलेल्या टाक्यांची किंमत बरोबर चोवीस पाचशे म्हणजे चोवीस हजार पाचशे रुपये. आता या व्यवहारामध्ये त्यांनी जो पाच टक्के जी एस टी भरलेला आहे तो आपण काढूया. पाच टक्के दराने जी एस टी बरोबर चोवीस हजार पाचशेला पाच टक्के म्हणजे पाच छेद शंभरने गुणायचं. तर बघा हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य कट झाले. दोनशे पंचेचाळीस गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, हातच्याला दोन, पाच चौक वीस, वीस आणि हातच्याचे दोन बावीस, हातच्याला पुन्हा दोन, पाच दुने दहा आणि दोन बारा. पाच टक्के दराने जी एस टी घेतलेल्या टाक्यांवरती होतोय आहे बाराशे पंचवीस. आता ग्राहकांना विकल्यानंतर ग्राहकांना टाक्या विकलेली रक्कम असं म्हणू आपण किती आहे? सव्वीस हजार पाचशे. आता पाच टक्के दराने त्याचा पण जी एस टी काढून घेऊया. पाच टक्के दराने जी एस टी सव्वीस हजार पाचशेला किती होईल? तर तोच फॉर्म्युला सव्वीस हजार पाचशे गुणिले पाच छेद शंभर. इथं पण हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, यांचा गुणाकार होईल पाच पाचा पंचवीस, हातच्याला दोन, पाच सक तीस आणि दोन बत्तीस, हातच्याला तीन, पाच दुने दहा आणि तीन तेरा, तेराशे पंचवीस रुपये. आता ही विक्री किंमत आहे, ही खरेदी किंमत आहे. याच्यामध्ये मलिक गॅस एजन्सीने शंभर रुपये नफा कमवलेला आहे आणि ह्या नफ्यामध्ये आपण देय जी एस टी काढूया. देय जी एस टी बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स, म्हणजे ज्याला I T C म्हणतो आपण. आउटपुट टॅक्स म्हणजे ज्यावेळेस त्यांनी विक्री केली ती रक्कम आहे तेराशे पंचवीस वजा खरेदीच्या वेळी भरलेला टॅक्स तो आहे बाराशे पंचवीस. आउटपुट म्हणजे खरे विक्री करताना गोळा केलेला टॅक्स आणि I T C म्हणजे खरेदी करताना भरलेला टॅक्स. यांचा यांची वजाबाकी येथे आहे तेराशे पंचवीस मधून बाराशे पंचवीस गेले तर उरले शंभर रुपये. अशा पद्धतीने देय जी एस टी जो आहे तो आहे शंभर रुपये. आता आपल्याला पुन्हा काढायचा आहे केंद्राचा देय कर म्हणजे C G S T. C G S T बरोबर आणि राज्याचा देय कर चंदीगड, सॉरी, त्या ठिकाणी आपल्याला पुस्तकामध्ये संघ राज्याचा देय कर म्हटलेला आहे. या ठिकाणी आपण संघ राज्याचा देय कर म्हणू. संघ राज्याचा म्हणजे U T G S T, C G S T आणि U T G S T दोघं काढू, सोपा आहे. सी जी एस टी किती होईल मग? जी एस टीच्या निम्मे, जी एस टी भागिले दोन, जी एस टी आहे शंभर भागिले दोन म्हणजे पन्नास रुपये. आणि इथं देखील तसंच U T G S T देखील जी एस टीच्या निम्मे म्हणजे शंभरच्या निम्मे म्हणजेच पन्नास रुपये. तर आपण शेवटी लिहू शकतो की केंद्राचा देय कर पन्नास रुपये व संघ राज्याचा देय कर पन्नास रुपये आहे, अशी शेवटी एक ओळ आपण लिहून घ्यायची आहे. आता बघूया प्रश्न पाचवा. पाचवं उदाहरण आहे, मेसर्स ब्युटी प्रॉडक्ट्सने सहा हजार रुपयांवर अठरा टक्के दराने जी एस टी घेऊ देऊन सौंदर्य प्रसाधनांची खरेदी केली आणि एकाच ग्राहकास ते सर्व दहा हजार रुपयांना विकली. तर या व्यवहारासाठीचे मेसर्स ब्युटी प्रॉडक्ट्सने तयार केलेल्या कर बीजकात केंद्राची व राज्याची म्हणजे सी जी एस टी व एस जी एस टी देय असणारी वस्तू व सेवा कराची रक्कम किती दाखवली असेल ते काढा. कर बीजकात, कोणत्या कर बीजकात? ज्यामध्ये त्यांनी एकाच ग्राहकाला ती सर्व दहा हजार रुपयांना विकलेली आहे त्या व्यवहारासाठीचे जे कर बीजक त्यांनी तयार केलंय. याच्या अगोदर त्यांनी सहा हजार रुपयांवर सहा हजार रुपयांना अठरा टक्के दराने जी एस टी दिली आणि ते सर्व खरेदी केलं आणि त्याच्यानंतर ते एकाच ग्राहकाला त्यांनी दहा हजार रुपयांना विकून टाकलं. तिथं सुद्धा त्यांना अठरा टक्के जी एस टी द्यावाच लागला असेल, घ्यावा लागला असेल, कारण की अठरा टक्के जी एस टी हा त्या सौंदर्य प्रसाधनांवर असेल. तर या व्यवहारासाठीचे त्यांनी जे कर बीजक तयार केले, कर बीजक म्हणजे बिल, त्याम-, त्यामध्ये केंद्राची आणि राज्याची देय असणारी कराची रक्कम आपल्याला दाखवायची आहे. तर बघा या ठिकाणी त्यांनी ब्युटी प्रॉडक्ट्सने अठरा टक्के दराने सहा हजार रुपयांना सौंदर्य प्रसाधने खरेदी केली. आता खरेदी केल्यानंतर त्यांनी ते एकाच ग्राहकाला विकून टाकले. आता विकल्यानंतर त्यांनी त्यावर अठरा टक्के जी एस टी आकारला असेल, म्हणून आपण या ठिकाणी असं लिहू शकतो की विक्रीवर देखील अठरा टक्के जी एस टी आकारणी असेल. आणि म्हणून आपण आता याचे अठरा टक्के काढू दहा हजारचे, आणि म्हणून दहा हजारचे अठरा टक्के काढण्यासाठी आपल्याला एकूण जी एस टी काढावी लागेल. एकूण जी एस टी बरोबर दहा हजारचे अठरा टक्के म्हणजे दहा हजार गुणिले अठरा छेद शंभर, दोन शून्य कट दोन शून्य कट, अठरा एक अठरा, आणि अठरावर हे दोन शून्य, अठराशे रुपये एकूण जी एस टी त्यांनी त्या कर बीजकामध्ये आकारला असेल अठराशे रुपये. आपल्याला विचारलं आहे केंद्राचे आणि राज्याचे म्हणजे सी जी एस टी आणि एस जी एस टी किती देय असेल, त्याच्यामध्ये किती रक्कम त्यांनी दाखवली असेल ते आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. आणि म्हणून सी जी एस टी बरोबर जी एस टी भागिले दोन आणि जी एस टी आहे अठराशे, अठराशे भागिले दोन, बे एक बे, बे नवे अठरा, नऊशे रुपये. आणि तेवढीच एस जी एस टी पण असणार आहे, जी एस टी भागिले दोन बरोबर अठराशे भागिले दोन बरोबर नऊशे रुपये. तर खाली आपण ओळ लिहू शकतो की या कर बीजकात मेसर्स ब्युटी प्रॉडक्ट्सने तयार केलेल्या कर बीजकात केंद्राची व राज्याची देय असणारी वस्तू व सेवा कराची रक्कम नऊशे रुपये असेल. हा होता पाचवा प्रश्न. तर मित्रांनो, सहावं उदाहरण आहे की खाली दिलेल्या माहितीवरून दुकानदार ते ग्राहक म्हणजे बी टू सी यासाठीचे कर बीजक टॅक्स इनव्हॉइस तयार करा. नाव, पत्ता, तारीख इत्यादी तुमच्या पसंतीनुसार घ्यायचं आहे. दुकानदाराचं नाव क काय आहे ते इथं लिहायचं आहे, पत्ता इथं लिहायचा आहे, राज्य, तारीख सर्व आपल्या मनाने घ्यायचं आहे. इनव्हॉइस क्रमांक, G S T I N number लिहायचा आहे. वस्तूचे तपशील आपल्याला खाली दिलेले आहे. बघा, मोबाईलची बॅटरी आणि हेडफोन या दोन वस्तूंसाठी त्यांचा दर दिलेला आहे. नग किती आहेत त्या त्यासाठी जी एस टीचा दर अठरा टक्के घ्यायचा आहे आणि त्यांचा एच एस एन कोड सुद्धा आपल्याला दिलेला आहे. यावरून आपल्याला आता कर बीजक तयार करायचं आहे. चला मग तयार करूया. मित्रांनो, जे सहावं गणित आहे त्याच्यामध्ये आपल्याला सर्व काही गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्यासाठी टॅक्स इनव्हॉइस तयार करायला लावलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोबाईल, बॅटरी, हेडफोन ते सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. त्यावरून आपण हा या ठिकाणी टॅक्स इनव्हॉइस तयार केलेला आहे, म्हणजे कर बीजक त्याला आपण म्हणू मराठीमध्ये. ठीक आहे. आता यासाठी पुस्तकात जे काही आपल्याला सर्व दिलेलं आहे त्याच्यात नाव आपण पुरवठादाराचं टाकलेलं आहे. अंदाजे या ठिकाणी G S T I N number पंधरा अंकी असतो, तो अंदाजे टाकून घ्यायचा आहे. पुरवठादाराचं नाव ए बी सी इलेक्ट्रॉनिक्स, त्याचा पत्ता एक दोन तीन M G road Nashik, mobile number अंदाजे टाकलेला आहे, ईमेल I D अंदाजे टाकलेला आहे, तो पण आपण मनाने टाकायचा आहे. त्याच्यानंतर इनव्हॉइस नंबर म्हणजे बिलाचा क्रमांक असतो तो तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. G S T oblique one two three one zero तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. आणि तारीख तारीखसुद्धा आपण मनाने लिहू शकतो. आता या ठिकाणी हे बिल कसं भरायचं आहे बघा. मग सिरियल नंबर एक, सर्वप्रथम त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे मोबाईल बॅटरी आणि त्यासाठी एच एस एन कोड पुस्तकामध्ये दिलेला आहे एट फाय झिरो सेवन म्हणजे पंच्याऐंशी झिरो सात. तो आपण एच एस एन कोड या ठिकाणी लिहायचा. नेम ऑफ प्रॉडक्ट, प्रॉडक्टचं नाव mobile battery, mobile battery. Rate म्हणजे त्याचा दर किती आहे तर दोनशे रुपये आहे. क्वांटिटी म्हणजे किती नग आहेत, एकच नग आहे. आता या ठिकाणी पुढचा कॉलम आहे टॅक्सेबल अमाऊंट. टॅक्सेबल अमाऊंट म्हणजे ती रक्कम की त्या जेवढ्या रकमेवर टॅक्स आपल्याला पे करायचा आहे. या ठिकाणी पूर्ण रकमेवर आपल्याला टॅक्स द्यायचा आहे म्हणून आपण पूर्ण दोनशे रुपये लिहायचे आहेत. आता या ठिकाणी सी जी एस टी आणि एस जी एस टीचे कॉलम आहेत. पहिल्या कॉलममध्ये रेट, दुसऱ्या कॉलममध्ये अमाऊंट. तर आपण उदाहरणात बघितलंय की त्यांनी आपल्याला रेट पण दिलेला आहे. मोबाईल बॅटरीसाठी बारा टक्के जी एस टीचा दर दिलेला आहे. मग बारा टक्के जी एस टी असेल तर बाराच्या निम्मे सहा टक्के सी जी एस टी आणि सहा टक्के एस जी एस टी असेल आणि दोनशे रुपयासाठी सहा टक्के होतील एकशे सॉरी बारा रुपये होतील आणि इकडे सुद्धा बारा रुपये होतील. दोनशेचे सहा टक्के बारा बारा रुपये आपण दोघं ठिकाणी लिहिले. त्याच्यानंतर टोटल टोटल किती होत आहेत मग बघा, हे दोनशे, हे बारा आणि हे बारा, बारा आणि बारा झाले चोवीस, दोनशे आणि चोवीस झाले दोनशे चोवीस रुपये. पुढचं सिरियल नंबर दोन, सिरियल नंबर दोन मध्ये आपल्याला दिलेला आहे हेडफोन. त्याच्यासाठी एच एस एन कोड आहे एट फाय वन एट. वस्तूचं नाव आपण इथं लिहू हेडफोन. त्याचा रेट आहे सातशे पन्नास रुपये. इथं आपण त्याच्यासमोर लिहू सातशे पन्नास रुपये. क्वांटिटी किती नग आहे, तो पण एकच नग आहे. त्याच्यासाठी पण टॅक्सेबल अमाऊंट पूर्ण असेल सातशे पन्नास रुपये. आता त्याच्यासाठीचा जी एस टीचा दर अठरा टक्के, अठरा टक्के म्हणजे सी जी एस टी नऊ टक्के आणि एस जी एस टी सुद्धा नऊ टक्के. सातशे पन्नासचे नऊ टक्के, सातशे पन्नास गुणिले नऊ भागिले शंभर जर केलं तर त्याचं उत्तर येतं सदुसष्ट पॉईंट पाच रुपये.
आता सदुसष्ट रुपये पन्नास पैसे, सदुसष्ट रुपये पन्नास पैसे यांची बेरीज झाली पन्नास पैसे पन्नास पैसे एक रुपया, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, एकशे वीस तीस एकशे पस्तीस, हे एकशे पस्तीस आणि सातशे पन्नास म्हणजे आठशे पंच्याऐंशी रुपये ते होत आहेत. म्हणून इथं टोटल रुपीजमध्ये आपण लिहू आठशे पंच्याऐंशी रुपये. अशा पद्धतीने खाली एक रेष पाडून आपण एकूण रुपये लिहू शकतो, त्यांची टोटल आपण लिहू शकतो. एकूण लिहिल्यानंतर टॅक्सेबल अमाऊंटची जे दोन्ही कॉलम आहेत त्यांची टोटल आपण लिहून घ्यायची आहे आणि ती किती होत आहे मग सात आणि दोन नऊ, सहा आणि एक सात, पॉईंट नंतर पाच, इकडं पण तीच राहील सेवन्टी नाईन पॉईंट फाईव्ह म्हणजे एकोणऐंशी पॉईंट पाच आणि दोघं मिळून टोटल किती होत आहे मग सत्तर सत्तर एकशे चाळीस, नऊ नऊ अठरा म्हणजे एकशे अठ्ठावन्न आणि दहा एकशे अडुसष्ट रुपये आणि त्याच्यामध्ये आपण मिळवायचे आहेत हे नऊशे पन्नास, असे पाच आणि चार नऊ, आठ आणि दोन दहाशे शून्य आठच्याला एक, आठ आणि तीन अकराशे नऊ रुपये ही पूर्ण अमाऊंट या ठिकाणी होत आहे. आता हे जे सहावं उदाहरण होतं हे बी टू सी म्हणजे दुकानदार ते ग्राहक यांच्यासाठी होतं आणि सातवं जे उदाहरण आपल्याला विचारलं गेलेलं आहे ते बी टू बी साठी कर बीजक विचारला गेलेला आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून आपण इथं थांबणार आहोत आणि सातवं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे आणि सोडवून दाखवायचं आहे. ठीक आहे, ते पण असंच आहे, ते तुम्ही स्वतः लिहा. पुन्हा भेटूया आपण पुढील सराव संचामध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती.